विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पुन्हा एक नवीन जाहिरात आलेली आहे. जाहिरात आहे एस एस सी स्टेनोग्राफरची. इयत्ता बारावी पास असाल आणि शॉर्ट हँडचं चांगलं नॉलेज असेल तर तुम्हाला एस एस सीच्या माध्यमातून केंद्र सरकारमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. ही संपूर्ण जाहिरात आपण समजून घेऊया. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. या एस एस सी स्टेनोग्राफरसाठी जो अभ्यासक्रम दिलेला आहे तोच अभ्यासक्रम या S S C selection post अर्थात एस एस सी फेज थर्टीनची जी ॲड आलेली आहे काल परवा, त्याचा अभ्यासक्रम आणि एस एस सी स्टेनोग्राफरचा अभ्यासक्रम बिलकुल सेम आहे. या बॅचचा तुम्हाला या दोन्ही एक्झामसाठी खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. तेव्हा ही बॅच Ignite अकॅडमीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातून जास्तीत जास्त मराठी मुलं केंद्रामध्ये नोकरी लागले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून इग्नाइटच्या माध्यमातून एस एस सीसाठी सगळ्या बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात notes, test series, doubt clearing session, Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ॲप Ignite अकॅडमीचं डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. आता बघूया आपण जाहिरात. बघा, ही आहे आपली जाहिरात स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि ग्रेड डी, ग्रेड सी आणि ग्रेड डी अशी दोन वेगवेगळे पदं आहेत. त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचा आहे? सहा तारखेपासून म्हणजे सहा जून पासून ते सव्वीस जून पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. पेमेंट करायची शेवटची तारीख सत्तावीस जून आहे. आपल्या फॉर्ममध्ये काही करेक्शन असेल तर एक सात दोन हजार पंचवीस ते दोन सात दोन हजार पंचवीस मध्ये करायचं आहे. आपली एक्झाम सहा ऑगस्ट ते अकरा ऑगस्टच्या दरम्यान होणार आहे आणि या एक्झाम संदर्भात फॉर्म भरण्याबाबत काही अडचण असेल तर अठरा डबल झिरो तीनशे नऊ तीस त्रेसष्ट या हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. एक्झाम कधी आहे ते पण दिलेलं आहे. कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत तर बघा, स्टेनोग्राफर ग्रेड सी. आता ह्या स्टेनोग्राफर ग्रेड सी मध्ये ग्रुप बी च्या नॉन गॅझेटेडच्या पोस्ट आहेत आणि स्टेनोग्राफर ग्रेड डी याच्यामध्ये ग्रुप सी च्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या पोस्ट आहेत. किती जागा आहेत? दोनशे एकसष्ट जागा आहेत. आता दोन हजार चोवीसचा म्हणजे मागच्या वर्षीचा विचार केला तर जवळपास दोन हजार प्लस जागा होत्या आणि या वर्षी मात्र जागा आहेत दोनशे एकसष्ट. आता ही टक्केवारी काढली तर जवळजवळ तेरा टक्के जागा फक्त मागच्या वर्षी तुलनेत आता आलेल्या आहेत. त्या जागा जरी आता कमी दिसत असल्या तरी येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. आता वयोमर्यादा आपण समजून घेऊ. स्टेनोग्राफर ग्रेड सी साठी अठरा वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. ही वयोमर्यादा एक आठ दोन हजार पंचवीस ला गणली जाईल. म्हणजे एक आठ पंचवीस ला तुम्ही अठरा पेक्षा कमी नको, तीस पेक्षा जास्त नको. आता ह्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन पण आहे, सांगतो तुम्हाला.
स्टेनोग्राफर ग्रेड डी साठी अठरा वर्षापासून ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. वयोमर्यादा कधीपर्यंत? एक आठ दोन हजार पंचवीस ला, म्हणजे या दिवशी अठरा पेक्षा कमी नको, सत्तावीस पेक्षा जास्त नको. आता रिलॅक्सेशन कोणाला आहे बघा, तुम्ही जर एस सी एस टी मध्ये असाल तर पाच वर्ष तुम्हाला एक्स्ट्रा रिलॅक्सेशन आहे. ओबीसी मध्ये असाल तर तीन वर्ष एक्स्ट्रा मिळतील. पी डब्ल्यू बी डी म्हणजेच तुम्ही जर दिव्यांग कॅटेगरीमध्ये असाल ओपन मध्ये तर दहा वर्ष एक्स्ट्रा आहे. ओबीसी मध्ये असाल दिव्यांग तेरा वर्ष आहे. एस सी एस टी दिव्यांग पंधरा वर्ष आहे. एक सर्व्हिसमॅनला सर्व्हिस कालावधी अधिकचे तीन वर्ष एक्स्ट्रा आहेत. बघा हे सगळं रिलॅक्सेशन त्या त्या कॅटेगरीला तुम्हाला प्राप्त होतं. त्यानंतर पुढे बघा, इसेन्शियल क्वालिफिकेशन, शिक्षण किती लागणार आहे? फक्त इयत्ता बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावीच्या बेसवर तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. आता हे पण लक्षात घ्या, तुमचं एक आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस ला बारावी पास तुम्ही असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता पुढे फॉर्म भरण्याची प्रक्रिया, फॉर्म कुठे भरायचा आहे? S S C dot G O V dot in या वेबसाईटला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायला फक्त शंभर रुपये लागणार आहे. त्याच्यात तुम्ही महिला उमेदवार असाल, त्याच्यात तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल, तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर फी लागत नाही. परीक्षा केंद्र, आता हे ऑल ओव्हर इंडियामध्ये परीक्षा होते. महाराष्ट्राचा विचार केला तर अमरावती, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, पणजी आणि जळगाव या ठिकाणी तुम्हाला एक्झाम देता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही एक्झाम कशी होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट नीट समजून घ्या, सिलेक्शन आपलं कसं होणार आहे, तीनच टप्पे आहेत. ही एक्झाम तुम्हाला द्यायची आहे, ज्याला आपण सीबीटी म्हणतो. पहिली सीबीटी द्यायची आहे, त्यानंतर तुमचं स्किल टेस्ट होणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संपलं आणि फायनल सिलेक्शन. मग आता हे जे स्किल टेस्ट आहे, हे स्किल टेस्ट तुमचं सॉरी ही जी एक्झाम आहे, ही एक्झाम तुमची कशी होणार आहे, तर ही तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, ऑनलाईन एक्झाम आहे. या ऑनलाईन एक्झाम मध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न विचारले जातील दोनशे मार्कांसाठी. चला कोणते कोणते आहेत प्रश्न बघा. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, त्याचे तुम्हाला पन्नास प्रश्न आहेत पन्नास मार्कांसाठी. त्यानंतर जनरल अवेअरनेस, ज्याला आपण जी के जी एस असं म्हणतो, general knowledge and general study, चालू घडामोडी आणि सामान्य अध्ययन, त्याचे पन्नास प्रश्न पन्नास मार्कांसाठी. आणि इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रेन्शन, ग्रामरचा काही भाग आणि उतारा, अशा पद्धतीने इंग्लिशचे शंभर प्रश्न शंभर मार्क. हे बघा दोनशे प्रश्न दोनशे मार्कांसाठी पेपर सोडवायला तुम्हाला मिळणार आहे दोन तासाचा कालावधी. Minimum qualifying marks in computer based examination, या सीबीटी मध्ये, या ऑनलाईन एक्झाम मध्ये तुम्हाला किमान एवढे मार्क घ्यायचे आहेत तर तुम्ही पुढील टप्प्याला पात्र असतात. चला ओपन कॅटेगरीला तीस टक्के मार्क. आता हे तीस टक्के मार्क म्हणजे दोनशेच्या तीस टक्के मार्क आहे, लक्षात घ्या. किती होतात दोनशेच्या तीस टक्के मार्क? साठ मार्क होतात.
बरोबर आहे, सॉरी दोनशेच्या तीस टक्के, हा बेत्रिक सहा साठ. त्याच्यानंतर ओबीसी आणि ईडब्ल्यू एस असेल तुम्ही तर पंचवीस टक्के, म्हणजेच तुम्हाला इथे पन्नास मार्क घ्यायचे आणि बाकीच्या कॅटेगरीला वीस टक्के, म्हणजेच तुम्हाला इथे चाळीस मार्क घ्यायचे कमीत कमी, हे लक्षात घ्या. आता skill test is mandatory but qualifying in nature. आता याच्यानंतर तुमची जी स्किल टेस्ट असणार आहे शॉर्ट हँडची किंवा स्टेनोग्राफरसाठी, ही जी स्किल टेस्ट आहे हिचे मार्क फायनल मेरिटमध्ये पकडत नाहीत, ही फक्त क्वालिफाईंग नेचरची आहे, पण तुम्ही क्वालिफाय झाले पाहिजे. मग तिचा ड्युरेशन किती असतो, ती कशी टेस्ट असते, त्याची माहिती पुढे दिली ती आपण समजून घेऊ. क्वेश्चन पेपर will be, म्हणजे हा जो पेपर आहे हा एक प्रश्न चार पर्याय असेल, तुम्हाला योग्य पर्याय टिक करायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का पेपरला, तर ह्या कम्प्युटर बेस्डला कम्प्युटर बेस्ड टेस्ट जे आहे सीबीटी त्याला झिरो पॉईंट पंचवीसचं निगेटिव्ह मार्किंग आहे, लक्षात घ्या. आणि एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर होणार असेल तर नॉर्मलायझेशनची प्रक्रिया केली जाईल. चला आता अभ्यासक्रम काय काय समजून घ्या. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, उमेदवार लवकरात लवकर अचूक पद्धतीने उत्तर कशा पद्धतीने देऊ शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न असतात. त्यानंतर तुमचं हे आहे जनरल अवेअरनेस. आता हे जनरल अवेअरनेस मध्ये चालू घडामोडीचा पार्ट हा जास्त असतो. त्याबरोबरच तुमचं स्पोर्ट्स आहे, हिस्ट्री आहे, कल्चर आहे, जॉग्राफी आहे, इकॉनॉमिक आहे, general polity including Indian constitution आहे, सायंटिफिक रिसर्च आहे, हा सगळा अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. त्यानंतर बघा पुढे इंग्लिश लँग्वेजमध्ये काय आहे तर ग्रामरचा पार्ट आहे. आता याच्या पुढे आहे स्किल टेस्ट. आता या स्किल टेस्ट मध्ये लक्षात घ्या. आता बघा स्किल टेस्ट मध्ये काय सांगितलंय हे, आता हे हे जरा समजून घ्या. इथे जरा मुलांचं कन्फ्युजन होतं, पण मी जरा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो. बघा, the candidates who are shortlisted in the computer based examination will be required to appear in the skill test for stenography. बघा तुमचं काय होईल, शॉर्टलिस्ट होईल, म्हणजे तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल. तुम्हाला आधी काय करायचंय, सीबीटी द्यायची, कम्प्युटरवरती एक्झाम द्यायची आहे. त्या एक्झाम मध्ये तुम्हाला चांगले मार्क्स आणायचे आहेत. आता मिनिमम किती मार्क्स लागतात तुम्हाला मी सांगितले, तेवढे मार्क्स तर आणायचे, प्रयत्न करा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आले पाहिजे जेणेकरून आपण मेरिटमध्ये येऊ. मग तिथून तुम्ही ह्या इकडे याल स्किल टेस्टला. या स्किल टेस्टला आल्यानंतर काय म्हटलंय, the candidates will be given one dictation for ten minutes in English or Hindi as opted by the candidates in the online application form. चला, at the speed of hundred words per minute for the post of stenographer grade C. Grade C साठी तुम्हाला शंभर शब्द टाईप करायचे आहे एका मिनिटामध्ये, आणि and eighty word per minute for the post of stenographer grade D. आणि ग्रेड डी साठी तुम्हाला एका मिनिटामध्ये ऐंशी शब्द जे आहेत ते लिहायचे आहेत, लक्षात घ्या. The matter will have to be, ठीक आहे, याची गरज नाहीये. पुढे आता हे लक्षात घ्या, स्टेनोग्राफर ग्रेड डी साठी इंग्लिश आणि किंवा हिंदी ह्या दोन्ही लँग्वेज दोन्ही आहेत, लँग्वेज ऑफ स्किल टेस्ट, या दोन्ही पण लँग्वेज आहेत, इंग्लिश किंवा हिंदी. स्टेनोग्राफर ग्रेड डी साठी मग इंग्लिशला तुम्हाला पन्नास मिनिटांचा वेळ मिळेल आणि हिंदीसाठी तुम्हाला पासष्ट मिनिटांचा वेळ मिळेल. आता स्टेनोग्राफर ग्रेड सी साठी इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेज आहेत. इंग्लिशसाठी चाळीस मिनिटांचा वेळ भेटेल आणि हिंदीसाठी पंचावन्न मिनिटांचा वेळ भेटणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे मग अशा पद्धतीने तुमचं काय असणार आहे, तुमची ही एक्झाम असणार आहे. मग याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. आता डॉक्युमेंटवरती एक वेगळा व्हिडिओ आपण घेऊया, ठीक आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की मग तुमचा फायनल रिझल्ट येणार आहे, हे लक्षात घ्या. पण शेवटी फायनल रिझल्ट येणार कशावरती आहे, तर तुमच्या सीबीटी वरती, कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे, ठीक आहे, त्या एक्झामवरतीच तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना आहे केंद्रामध्ये नोकरी मिळवण्याची. आणि इथे जरी पद कमी असतील तरी कॉम्पिटिशन सुद्धा कमी असणार आहे, हेही लक्षात घ्या. कारण स्टेनो शॉर्ट हँडचा नॉलेज असल्याशिवाय आपल्याला ही परीक्षा देता येणार नाही. कारण शेवटी सीबीटीला जरी आपण पास झालो तरी पुढे आपल्याला स्किल टेस्टला आपली गडबड झाली तर आपण ह्या प्रक्रियेतनं बाहेर पडतो. तेव्हा खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. हा जो अभ्यासक्रम सगळा मी तुम्हाला सांगितला, हा सगळा अभ्यासक्रम आपला ह्या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. एस एस सी सिलेक्शन पोस्टची ॲड आणि ही एस एस सी स्टेनोग्राफरची ॲड या दोघांमध्ये असलेला अभ्यासक्रम जो आहे तो सेम आहे. त्यामुळे या बॅचचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. या बॅचमध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा आहे. Ignite अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. आणि अशाच प्रकारे S S C, railway, police या संदर्भातले नवीन अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच Ignite अकॅडमीचं आपले हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.